उन्हाळा चालू आहे म्हणताना मी सध्या रोज वापरण्यासाठी ह्याच्यात मी घेतलं आहे चण्याचं पीठ, तांदळाचं पीठ आणि हळद टाकली आहे. त्याच्यानंतर हे जे भिजवलं आहे त्याच्यात हे एक चमचाभर घेतलं आहे आणि त्याच्यात कच्चं दूध आणि मध टाकलं आहे. जरा चेहरा मला काय म्हणतात ना थोडं जास्त काळवंडलेला काळवंडलेला म्हणण्यापेक्षा डिस्कलरेशन असा वाटत होता, तर म्हटलं चला हे सध्या करूया. आणि मागे माझ्या व्हिडिओमध्ये मी जसं दाखवले की मी काही ना काही घरगुती उपाय करते, आईस क्यूब्स बनवते किंवा स्प्रे बनवते, तर ते तर मी करतच असते मधूनमधून. पण उन्हाळा आहे आणि आता सध्या माझं काही ना काही कामानिमित्ताने फार बाहेर जाणं होत होतं, म्हणताना मी हे आता बनवलं आहे आणि ते त्याचा कसा रिझल्ट येईल ते नक्की तुमच्याबरोबर शेअर करेल. ॲक्च्युली काही तशी गरज नाही, कारण हे सगळ्यांनाच माहिती आहे आपलं हे पूर्वापार चालत आलेलं हे एक काय म्हणतात ना चेहऱ्यासाठीचं बॅटर आहे आणि त्याचा रिझल्ट अगदी नक्कीच चांगला येतो. आज आपण बनवतो आहे बडीशेपेचं सरबत आणि प्रचंड गरमी होते आणि एक तर खायची प्यायची इच्छा होत नाही, प्यायचीच इच्छा होते पाणी, म्हणजे काहीतरी थंड पीत राहावं असं वाटतं. आणि वातावरण पण सध्या इतकं विचित्र आहे, मध्येच ऊन असतं, काहीतरी कुठे ना कुठेतरी पाऊस पडला आहे, त्यामुळे त्याचा परिणाम होत असतो, म्हणून मळं बसते आणि मात्र गरमी काही अजिबात कमी होत नाही. तर त्याच्यासाठी म्हटलं चला जे अगदी शरीराला उपयुक्त गुणकारी असं सरबत आहे ते आज बनवूयात. बडीशेपेबद्दल म्हणाल म्हणाल तर वात पित्त उष्णता कमी करते, त्याच्यानंतर नेत्रविकार त्याच्यामुळे कमी होतात, लघवी स्वच्छ होते, पचायला हलकी असते. त्याच्यानंतर वेलची वेलची आपल्याला माहिती आहे की वेलची तोंडाला चव आणते आणि वातशमक आहे, परत पचायला हलकी आहे, थंड आहे आणि खसखस जसं महाग आहे तसंच त्याचे गुण गुण पण <laughs> फार भन्नाट आहे. मुख्य म्हणजे ते त्याच्यामुळे थकवा कमी होतो, शक्तिवर्धक आहे. उष्णतेमुळे किंवा दगदगीमुळे डोकं दुखत असेल तर ते पण त्याच्यामुळे कमी होतं. आणि सब्जाचं तर आपल्याला माहितीच आहे की मुख्य म्हणजे उष्णता कमी करतं, थंडावा देतं आणि मूत्रविकार कमी करतं. आणि उन्हाळ्यात हा एक जास्त मोठा आपल्याला इश्यू असतो. त्याच्यानंतर खडीसाखरेचं म्हणाल तर खडीसाखर गोड असल्यामुळे तृप्तता आणतेच, त्याच्यानंतर थंड आहे आणि बलकारी आहे. म्हणजे थो थोडक्यात विचारलं तर हे जे जिन्नस आहेत सगळे तर ते उष्णता कमी करतं, उष्णता थकवा कमी करतं, कोरडेपणा शरीरातला कमी करतं आणि शक्ती वाढवतं. काय म्हणतात ना रिफ्रेशिंग ड्रिंक. तर आता आपण ते करणार आहोत. त्याच्यासाठी खडीसाखर मी आधी थोडीशी कुटून घेते खलबत्त्यात घालून, मग मिक्सरमध्ये खडीसाखर आणि एक चमचा खसखस आहे हे भाजलेलं आहे. जसं एक वाटी बडीशेप घेतली, अर्धी वाटी खडीसाखर, त्याच्यानंतर एक चमचा भाजलेलं खसखस आणि इकडे पाच सहा मी वेलदोडे घेतले. तर खडीसाखर आणि खसखस एकत्र वाटून घ्यायची आणि ते बडीशेप आणि वेलची वाटून घ्यायची. बडीशेप आणि वेलची व्यवस्थित चाळून घ्यायचं, कारण काड्या त्याच्यात असू शकतात म्हणून. आणि मग ते सगळं व्यवस्थित मिक्स करून काचेच्या बरणीत भरून ठेवलं की ते आपल्याला उन्हाळ्यासाठी प्रीमिक्स तयार होऊन जाईल सरबताचं आणि व्हेरी हेल्दी असं सरबत. हे बघा, हे मिक्सरमध्ये मी वाटून हे आता असं चाळून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर खडीसाखर आणि खसखस पण ह्याच्यात छान वाटून घेतली. आता हे सगळं मिक्स करते आणि हे ना जाडसर जे राहिलं आहे तर ते काय आता मी हे तीनदा ॲक्च्युली वाटून झाले, पण तरी हे बारीक कण आहे, पण मी काय ते फेकणार नाही आहे. कधीतरी काहीतरी आपल्याला जेवणात पण बडीशेपेचा वापर करायला लागतो, तर त्याच्यासाठी किंवा रात्रभर एक चमचा जरी पाण्यात भिजत घातलं तर सकाळी उठून गाळून ते पिऊ शकतो. म्हणजे उष्णतेचे जे विकार आहेत आपले ते सुद्धा कमी व्हायला त्याच्यामुळे नक्की मदत होईल आणि ते वायाही जाणार नाही मुख्य म्हणजे. हे बघा, हे असं आता मस्तपैकी प्रीमिक्स तयार झालं आहे आणि सुगंध इतका सुंदर सुटला आहे ना घरभर मस्तच. आणि मी ह्या सब्जा भिजत घातला होता, तर आता त्याच्यात हे एक चमचा घालते प्रीमिक्स बडीशेपेचं आणि वरून एक दोन आईस क्यूब्स टाकेन आणि मग तुम्हाला दाखवते. आणि मी मगाशी तुम्हाला म्हटलं तर तसं की हे उरलं आहे, जाडसर जास्त वाटलं नाही जाते, त्यामुळे मग मी साखरेचंही प्रमाण थोडं कमी केलं आणि अंदाज घेऊन तुम्ही पण लक्षात ठेवा, जेवढं व्यवस्थित बडीशेप वाटून त्याचं पावडर मिळेल त्या हिशोबाने मग तशी साखर घाला. आता आपण बनवूयात सरबत, उष्णता कमी करणारं आणि रिफ्रेश करणारं, हॅपी हॅपी ठेवणारं स्वतःला. तर चला, पावडर तयार झाली की असं मस्तपैकी एअरटाईट डब्यात ठेवा मात्र. आणि हे बघा, हे तर सरबत आणि मी एक घोट पिऊन बघितलं, हा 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 इतकं मस्त भन्नाट लागतंय ना. चला आता मी मस्तपैकी एन्जॉय करते, मन डोकं शरीर शांत करते आणि मग पुढच्या कामांना लागते. चिअर्स. आज करते शेंगदाण्याचा कूट लाडू. त्याच्यासाठी मस्त शेंगदाणे भाजून घेतलेत, सालं काही काढणार नाही मी, तसंच मिक्सरला वाटणार आहे. त्याच्यानंतर इकडे गूळ घेतलाय आणि गूळ इकडे हा आपण शेंगदाण्याचा लाडू करणार, त्याच्यासाठी आपण तूप तेल काहीच वापरणार नाही आहे. म्हणताना पावडर गूळ नाही घ्यायचा, असाच भेली येते गुळाची छोटी, ती घ्यायची आणि मग तो किसून घ्यायचा किंवा चिरून घ्यायचा. तो मी ते चिरून घेणार आहे, चिरून घेतलाय. आणि साधारण माझे हे पाव किलो साधारण शेंगदाणे आहेत आणि हा गूळ पण साधारण जेवढ्याच तेवढा घ्यायचा.
परत तेच आहे की आपल्या चवीनुसार आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकतो. तर आधी पण हे मी मिक्सरला वाटून घेणार थोडं जाडसर आणि परत गूळ त्याच्यात घालून परत एकदा मिक्सरला काढणार, म्हणजे ते बारीक छान वाटलं जाईल. हे बघा, हे असं जाडसर जरा वाटून घेतलं आहे. आता ह्याच्यात हा गूळ घालते आणि परत एकदा मिक्सरला फिरवून घेते. हे बघा कसं हे मस्त एकदम एकजीव झालं आहे. आणि मी मगाशी म्हटलं तसं की पावडर गूळ नाही वापरायचा ह्याच्यात, असा भेलीचाच गूळ वापरायचा, त्याच्यामुळे त्याला ओलावा असतो म्हणताना ते छान आपलं मिक्स होतं. आणि माझ्याकडे ना थोडी ड्रायफ्रूटची पावडर होती, ती पण मी घातली आणि ते आता मस्तपैकी वळून घेते. संजूचं कधीपासून चालू होतं कूट लाडू कूट लाडू. परवा पण एका शॉपमध्ये गेलो आम्ही, तर पाठी लागला होता लहान मुलांसारखा की खरे घेऊयात विकत घेऊया. म्हटलं नको, जी गोष्ट माझं असं आहे की जी गोष्ट मी करू शकते ना तर ती मला असं असतं की कशाला बाहेरून घ्यायची, हां आपल्याकडे वेळ नाही किंवा आपल्याला नाही येते एखादी गोष्ट तर ती करणं म्हणजे ती विकत घेणं ठीक आहे, पण आता माझ्याकडे वेळ पण आहे आणि मला येतात हे, अर्थात इझीच आहे खूप, तर म्हणून म्हटलं नाही मी घरीच बनवेल आणि तुला देईल. कारण घरी आपण करतो तेव्हा कसं की आपल्याला त्याच्यात आणि काय ॲडिशनल घालता येतं, जसं जर तुम्हाला आवडत असेल तर वेलची किंवा जायफळसुद्धा घालू शकतात. त्याच्यानंतर ड्रायफ्रूटची पावडर आहे. आपल्याला असं योग्य वाटतं एखादी गोष्ट की हां चला ही आपण टाकू ह्याच्यात, काही हरकत नाही, तेही करता येतं. परत आपल्याला तेच आहे की तेवढ्या पैशात आपलं भरपूर सामान तयार होतं. अर्थात बाहेर करणारे त्यांचं वस्तूची किंमत मेहन मेहनतीचं चार्जेस घेणारच, पण म्हटलं चला आपल्याकडे वेळ आहे, आपल्याला येतं आहे करता, तर आपण हे करूयात. आणि खरंच खूप मस्त छान खमंग वास सुटला आहे अगदी घरभर. आणि एक लाडू खाल्ला ना की बस पोट भरणार आहे मस्तपैकी. उपासाला वगैरे तर खातातच बरेच जण, पण एरवीसुद्धा काही हरकत नाही एखादा लाडू खायला. छोटे छोटेच करायचे आणि असे फार फार मोठे नाही करायचे. मी तर हा असा साधारण एवढाच करणार आहे बघा, छोटूसा. हे बघा साधारण चोवीस लाडू झाले ते. आणि मग मगाशी मी तुम्हाला म्हटलं तसं छोटाच बनवला आहे मी, काय फार मोठा नाही बनवला आहे, कारण काय म्हणतो ना असं काय काय आपल्याला खावंसं वाटतं, मान्य आहे खावं, मग काय म्हणतात ना मर्यादेत काळजी घेऊन शरीराची, कारण वय वाढतं आहे तसं सगळ्याच गोष्टी आहेत लक्ष देण्यासारख्या, त्यामुळे खावं प्यावं, जे आवडेल ते खावं प्यावं, परंतु नक्कीच आपल्या शरीराकडे बघून थोड्या प्रमाणात आणि काय ती काळजी घेऊन खावं. आता हे बघितलं की संजू इतका खुश होणार आहे. मला आता एकदम ते आठवलं की मुलांना सुट्ट्या पडल्या की कसं चार पदार्थ बनवून ठेवावे लागतात आणि हल्ली हा माझा संबंध तुटला होता या बाबतीत. तर आता आमच्या साहेबांची डिमांड होती, तर म्हटलं चला अगदी काय म्हणतात ना, उन्हाळ्याचा खाऊ केल्यासारखं मला फील होतं आहे. चला तुम्हाला पण नक्की एकदा ट्राय करून बघा आणि कसे होत आहेत ते मला नक्की कळवा. उन्हाळ्यात अगदी न विसरता खाण्यापिण्यासारखा एक असा महत्त्वाचा पदार्थ म्हणजे दही ताक. तर आता मी हे दही लावते, त्याच्यासाठी विरजण मी टोपाला आतून सगळं व्यवस्थित लावून घेते आणि असं लावल्याने ना खूप छान दही घट्ट जमतं. आणि त्याच्यानंतर हे कोमट दूध असं वरून ओतते मी. वरून ओतते मी कशाला माहिती आहे का, त्याच्यावरनं असे छान बुडबुडे येतात आणि ते दही जमलं की पण खूप छान दिसतं. आणि डाएटच्यामध्ये तर फार काम करतं दही, कारण खूप बऱ्या प्रमाणात भूक आपल्याला कमी लागते आणि तो तर आहेच मुद्दा, प्लस पौष्टिक आहे, शरीराला चांगले गुड बॅक्टेरिया मिळतात, त्याच्यासाठी रोज दही खाणं अतिशय आवश्यक आहे. आणि मी सुद्धा न विसरता भरपूर दही ताक रोजचं खातेच खाते. काल रात्री दही जमायला ठेवलं होतं आणि बघा किती मस्त लागलेलं आहे दही. अक्षरशः म्हणजे काय म्हणतो ना, आईस्क्रीमसारखा असा तुकडा पडतो त्याचा आणि छान भन्नाट मस्त वाटतं खायला. उन्हाळ्याच्या सुट्टीचा दुसरा खाऊची डिमांड. आता आपण करणार आहोत आज रवा केक. तर बारीक रवा आहे तरी तो मी मिक्सरला वाटून घेणार. एक कप रवा, अर्धा कप साखर, अर्धा कप दही, वन फोर्थ कप दूध, व्हॅनिला इसेन्स आणि chocolate powder, baking soda, baking powder, हे सगळे इंग्रेडियंट्स आहे ह्याच्यासाठी. रवा आणि साखर दोन्ही हे मी मिक्सरला वाटून घेतले. आता दही ह्याच्यात घालून मिक्स करून ठेवणार आणि one fourth cup refined oil पण घेणार आणि ते सगळं मिक्स करून ठेवणार. एक कप वाटलेला रवा, अर्धा कप वाटलेली साखर, अर्धा कप दही आणि one fourth क्ल वन फोर्थ कप ऑइल हे सगळं घालून मस्तपैकी असं मिक्स केलं आहे आणि दहा पंधरा मिनटं हे असं झाकून ठेवायचं. एक हा मोठा चमचा म्हणजे साधारण दोन चमचे आपले रेग्युलर, ह्याच्यात चॉकलेट पावडर टाकली आहे आणि एक चमचा तेवढंच एक चमचाभर पीठ घेतलं आहे गव्हाचं, अर्धा teaspoon baking soda, baking powder हा अर्धा टीस्पून आहे तर हे दोन म्हणजे एक टेबलस्पून टीस्पून बेकिंग सोडा. तुम्हाला दाखवलेलं सगळं इंग्रेडियंट्स मी ह्याच्यात छान मिक्स केलं आहे हलक्या हाताने आणि असं दोन तीनदा टॅप करून इकडे मी कुकर प्रीहीट करत ठेवला आहे. आता हे भांडं अर्धा तास बारीक गॅसवर कुकरमध्ये ठेवणार आहे. शिट्टी काढून ठेवली आहे.
हा बघा किती मस्त केक झाला आहे. आता कट करूनही दाखवते तुम्हाला. मस्त झाला एकदम रवा केक. हा वरचा भाग मगाशी दाखवला होता तो खालचा भाग होता. हे बघा, हा असा मस्तपैकी झालेला आहे, स्पॉन्जी एकदम मस्त. मी ॲक्च्युली काय केलं, गोल टीन होता ना, ते साईड असे कट करून मधला असा पोर्शन स्क्वेअर केला आणि त्याचे हे असे तुकडे केले, कारण ते द्यायला पण बरे पडतात. आणि मग हे घरात खाऊ शकतो किंवा हे पण असं द्यायला पटकन उचलून खायला कोणालाही बरं.
असं कसं द्यायचं ते पण दाखव.
<laughs> हा सांगतो बघा कसं द्यायचं ते पण दाखव.
आता असं खायचं असतं.
गुड, चांगला आहे ना. हे बघा, आज मी परत केक बनवला आहे व्हॅनिला. हा त्याचा पाठचा पोर्शन आहे, रवा केक जो आहे तो. हा वरचा भाग किती मस्त झाला आहे बघा. मागचा मी केक दाखवला तुम्हाला तेव्हा माझी भाची आणि तिचे मिस्टर आले होते, तर त्यांनी खूपच तारीफ केली केकची आणि मला आणि संजूलाही खूप आवडला होता. आता संजू चालला आहे आमच्या पुतण्याकडे, मला जायचं आहे माझ्या मैत्रिणीकडे, त्यामुळे मी आज हा एक केक बनवला आहे. आणि काल रात्री ॲक्च्युली बनवला उशिरा, त्यामुळे तसाच कुकरमध्ये ठेवला होता मी. आणि आज अजून एक केक बनवणार आहे. परवा चॉकलेट होता, आज हा व्हॅनिला. मस्त झाला आहे ना. हे तीन केकवरून आठवलं मला. आम्ही मीरा रोडला होतो ना, तेव्हा सत्यमचा वाढदिवस होता. कितवा होता तो माहिती नाही. आणि तेव्हा मी ओव्हन घेतला होता नवीन. तर आणि माझ्याकडे घरचं तूप खूप असायचं तेव्हा, मुलंही लहान म्हणताना दूध वगैरे भरपूर असं. तर जवळजवळ मी दिवसभरात सहा ते सात केक बनवले होते, कारण तिथे माझ्या खूप मैत्रिणी होत्या म्हणताना सगळ्यांना देण्यासाठी म्हणून. आणि इतका भन्नाट केक व्हायचा तेव्हा पण माझा टेस्टी एकदम छान. आणि तेव्हा मात्र मी तो घरच्या तुपात असा करायची, तर त्याची आठवण झाली. आणि चला आता कामाला लागूया. आज जायचं आहे रात्रीच्या ट्रेनने, म्हणताना थोडी काय म्हणतात ना सेल्फ केअर पण आहे, थोडंफार टचअप आणि सगळ्या गोष्टी. चला भेटूया पुढच्या केकला. व्हॅनिला केक या पद्धतीने कापला आहे मी, बघा किती छान दिसतोय. आणि जाळी त्याची किंवा तो केवढा फुगला आहे किंवा किती सॉफ्ट आहे, किती मस्त दिसतोय बघा. आणि आहा हा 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 इतका सुंदर असा मस्त खमंग सुटलाय ना, अगदी मी कधी खाईन असं झालंय बघा. हा आता माझा तिसरा केक झालाय. आणि छान झालेत सगळे केक, त्यामुळे बरं वाटतंय. आणि कोणी कौतुक केलं की आणि हुरूप येतो, ते आपल्या हुरूपा हुरूपामध्ये तीन केक झाले. आणि अर्थात जायचं पण आहे मला संजूलाही बाहेर, तर काहीतरी मी मैत्रिणीकडे जाणार आहे, संजू आमच्या पुतण्याकडे जाणार आहे म्हणताना काहीतरी खायला पण घरचं असं न्यावं म्हणून उन्हाळ्याच्या सुट्टीतला खाऊ असं मी बोलली होती, त्याप्रमाणे झालं. काय म्हणतात, अगदी हाय हाय गरमी करत असे मस्तपैकी उन्हाळ्याचे खाऊ पण तयार झाले. व्हरायटीज ऑफ केक हा जरा असा झाला बघा, वरून हल्ला होता माझ्या मते तो, कुकरमध्ये ठेवताना काहीतरी ते डिस्टर्ब झालं असणार. ठीक आहे, आता बघूया, कट करूया आणि जरासा खाऊन बघूया. हे बघा किती छान दिसतोय, हलका फुलका झालेला एकदम. उन्हाळ्यातलं सगळ्यात फेवरेट ड्रिंक म्हणजे कैरीचं पन्हं आणि त्याच्याने गरमीचा पण त्रास खूप कमी होतो. गूळ आणि कैरीचं पन्हं, त्याच्यात टाकणार आहे वेलची. तर मी आज सकाळीच धुळ्याहून आली, मैत्रिणीच्या घराच्या बाहेर तिच्या आईवडिलांनी लावलेली झाडं, त्याचे हे आंबे आहेत, त्याच्या ह्या कैऱ्या आहेत आणि त्या मी सकाळी मस्तपैकी पाण्यात भिजत घालून ठेवल्या आहेत. आता ते मी छान असं त्याचं साल काढून घेणार आणि कुकरला उकडवून घेणार आणि ते पुढे तुम्हाला दाखवते. आपलं नेहमीचंच गर काढणार आणि गूळ घालून ते मिक्स करून ठेवणार. आणि संजूचं फेवरेट आहे, दरवर्षी मी अगदी दोन दोन तीन तीन किलोपेक्षा जास्त कैऱ्यांचं करते आणि रेग्युलर देते संजूला, किंवा पाहुणे रावणे आले की त्यांना पण द्यायला बरं पडतं. चलो अभी काम चालू करते हैं. कैऱ्यांचा उकडवलेला गर, गूळ आणि वेलची हे नंतर सगळं मस्तपैकी एकदा मिक्सरमध्ये पण वाटून घेतलं आणि आता हे जरा नॉर्मल झालं की दोन डब्यांमध्ये भरून ठेवणार. एक डबा मी फ्रीझरमध्ये टाकणार आणि एक खाली फ्रीजमध्ये. ही बघा वेलची तेवढी वाटली नाही गेली, ठीक आहे, हरकत नाही, तरी त्याचा सुगंध तर उतरणारच आहे त्याच्यात. हे बघा किती सुंदर रंग आलाय आणि असं मी ते थोडं जाडसरच ठेवते, अगदीच पातळ नाही बनवत. किती छान आहे बघा, मी हे थोडंसं ना जाडसरच ठेवते आणि अगदी पातळ नाही करत. अर्थात पातळ नितळला पण चव असते, पण मला आपलं आवडतं थोडंसं असं घट्ट ठेवलेलं. किती सुंदर रंग आलाय बघा. नक्की तुम्ही पण करा आणि गरमीचा त्रास कमी करून घ्या. उन्हाळ्यासाठीचे काही पदार्थ दाखवले, त्याचप्रमाणे जरी सूर्य इतका आग ओतत असला ना तरी धरणी माता बघा किती काहीतरी त्याच्यात आपल्याला एक सुखद अनुभव देत असते. आणि उन्हाळ्यात फुलणारे हे गुलमोहर आणि बहावा वगैरे असे खूप चाफा हे असे वेगवेगळे अ, वृक्ष मला दिसले आणि ते मी कुठे गेली होती, कशासाठी आणि ते मी कुठे हे व्हिडिओ केलेत ह्या सुंदर सुंदर फुलांच्या झाडांचे, आणि त्याच्यासाठी एक काहीतरी गुड न्यूज आहे, तर ती मी लवकरच तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तुम्हाला काही गेस करू शकत असाल तुम्ही तर सांगा की हे कुठले व्हिडिओ आहेत,
गॅस पाईपलाईन चालू झाल्याशिवाय.
तर मला नक्कीच आवडेल. पण बघा उन्हाळ्यात पण हे असं काहीतरी सुंदर आणि मनमोहक असंही निसर्ग देतच असतो. म्हणून मी व्हिडिओला नाव दिलंय हाय हाय गरमी, म्हणजे गरमीचा त्रास पण होतोय म्हणून तो हाय वेगळा, आणि उन्हाळ्याचा गरमीच्या सीझनमध्ये हे सु सुंदर ही निसर्गाची उधळण पण आहे आणि त्याच्यासाठी मी त्या निसर्गाला, त्या गरमीला असं आनंदाने हाय पण म्हटलं आहे.